सगळ्यांनी खरं तर हात वरती करून टाळ्या वाजवल्या पाहिजे. हा ठेका पकडला पाहिजे. या व्यासपीठावरून बघितलं तर सगळ्या मशाली पेटल्या आहेत, असंच काहीसं चिन्ह आहे. सगळ्यांचे हात वरती.
उध गाई उध.
यानंतर विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय मासाहेब यांच्या प्रतिमेचं सुद्धा पूजन होत आहे.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आई.
आई उधर.
आई भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आली आली ग गोंधळाला.
टाळ्यांचा आवाज कमी होतोय.
आई उधर.
तुळजा भवानी माझे आई, तुळजा भवानी आई.
उधर अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
आई उधे अंबाबाई, तुळजा भवानी माझे आई.
आई उधर अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
आई उधे अंबाबाई, तुळजा भवानी माझे आई.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आई. माझी आई तुळजा भवानी आई.
आली आली ग गोंधळाला गोंधळाला.
आई उधर.
उधो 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 उधो.
भवानी आली.
आई भवानीला हा गोंधळी साकडा घालतोय. आई जगदंबेला हा भवानीचा गोंधळी साकडे घालतोय. आई जगदंबे, हे आदिमाया शक्ती, दार उघड, दार उघड आणि आशीर्वाद दे, आशीर्वाद दे आई. हा हिंदू पुन्हा एकदा संघटित होऊन दे आई, ही हिंदू शक्ती वाढू दे आई भवानी. दार उघड आई जगदंबे, दार उघड. आई दार उघड.
दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया ग
ए दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया ग
दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया ग
ए दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया
दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया ग
दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया
दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया ग
ए दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया
ए दारुगड भैया, दारुगड भैया, दारुगड भैया
दारुगड भैया दारुगड भैया ए दारुगड भैया दारुगड भैया, दारुगड भैया.
माझ्या आईचा गोंधळ बोले तालावर संबळ, माझ्या देवीचा गोंधळ बोले तालावर संबळ, अंबाबाईचा गोंधळ बोले तालावर संबळ. आई दारुगड. पाच मंगळवारे सेवा करतो या समोर, 10-5 मंगळवार सेवा करतो या समोर. दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया ग दारुगड भैया, आई दारुगड. तुळजा नावाची जगदंबा, तुळजा नावाची जगदंबा, आई दिसती ग मुळरंभा,
आई दिसती ग
आई दिसती ग मुळरंभा, तुळजा नावाची जगदंबा दिसती ग मुळरंभा, नावाची जगदंबा आई दिसती ग मुळरंभा.
आई दिसती ग
दारुगड भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया
भैया ग दारुगड भैया, दारुगड भैया.
आई दारुगड, आई भवानी दारुगड, हे कुलस्वामिनी दारुगड, हे जगदंबे दारुगड, हे माहूर लक्ष्मी दारुगड, आई भवानी दारुगड, दारुगड आई दारुगड.